News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शेख मोहम्मद मुस्तकीन हा दहावीतला विद्यार्थी आमच्या सीताराम सारडा या विद्यालयात शिकतो आणि जोएब वसीम शेख हा इयत्ता आठवीच्या वर्गात शिकतो. शाळेत जेव्हा मधली सुट्टी झाली होती त्यावेळेस दोघांचे भांडणं चालले. शिक्षक स्टाफ रूममध्ये होते आणि मी ऑफिसमध्ये होतो. मुलं ज्यावेळेस ओरडून मला सांगायला आले, सर भांडणं आले, त्यावेळेस कुलकर्णी सर, सुनील कुलकर्णी सर आणि मी ताबडतोब घटनास्थळी गेलो, म्हणजे शाळेच्या पोर्चमध्ये गेलो. तिथं त्या मुलाला उचललं, बाहेर गेलो, रिक्षावाला थांबला नाही. मग आम्ही एक बाईकवाला धरला, बाईकवाल्याच्या गाडीवर त्याला टाकलं आणि आम्ही तिघंजणं सिव्हिल हॉस्पिटलला गेलो आणि तिथून पुढे त्याचा इलाज सुरू झाला. तर अशा पद्धतीने घटना घडलेली आहे शाळेत. जोएब शेख नावाचा जो आठवीचा विद्यार्थी आहे त्याने इयत्ता दहावीच्या शेख मोहम्मद मुस्तकीन याला मारलं आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.